नमस्कार, गुरुप्रसाद, तुम्ही लोकमत पाहताय आणि न्यूज अँड व्ह्यूज मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक आशिष जाधव सर आणि न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपण चर्चा करतोय ते अर्थात विधान परिषद निवडणुकीच्या निमित्ताने जी बंडखोरी काँग्रेसमध्ये झालेली आहे आणि त्यानंतर ज्या इंटरेस्टिंग राजकीय घडामोडी महाराष्ट्रामध्ये आता घडू लागलेल्या आहेत त्याबद्दल आपण बोलणार आहोत. कारण विधान परिषद निवडणुकीमध्ये नाशिकमध्ये जिथे बंडखोरी झाली आहे तिथनं आता ठाकरे मैदानात उतरलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये आता ठाकरे नेमकी काय खेळी करणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागले. आशिष सर आपल्या सोबत आहेत, थोड्याच वेळात सहकारी ओमकार वाबळे सुद्धा आपल्या सोबत या लाईव्ह शो मध्ये जॉईन होणार आहेत. सगळ्यात आधी आशिष सरांकडे आपण जाऊयात. आशिष सर, फार इंटरेस्टिंग घडामोडी या मागच्या दोन दिवसांमध्ये खरं तर विधान परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळाल्या. कारण नाशिकमध्ये जिकडे काँग्रेसने आधी सुधीर तांबे यांना उमेदवारी जाहीर केलेली होती, ते उमेदवारी अर्ज भरणार असं वाटत असतानाच अचानक एक ट्विस्ट आला, त्यांनी उमेदवारी अर्ज काही भरला नाही. त्यांच्या मुलानं म्हणजेच satyajeet tambe यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपनं त्यांच्यासाठी एक प्रकारे रेड कार्पेट अंथरल्याचं चित्र निर्माण झालं, कारण भाजपने कोणालाच उमेदवारी दिली नाही. दुसरीकडे यानंतर satyajeet tambe पुढे येऊन असं म्हणाले की मी सगळ्या पक्षांना विनंती करणार आहे की ही निवडणूक बिनविरोध व्हावी, भाजप कडे सुद्धा मी पाठिंब्यासाठी ची मागणी करणार आहे. आणि त्यामुळे एक चित्र निर्माण झालं की satyajeet tambe हे भाजपच्या वाटेवर आहेत का, भाजपच्या आणि भाजपमधील नेत्यांच्या सांगण्यावरनं त्यांनी हे सगळं केलेलं आहे का? आणि हा सगळ्यात मोठा धक्का जो होता तो अर्थात बाळासाहेब थोरातांना होता, नाना पटोलेंना हा धक्का होता. आणि अशा सगळ्या वातावरणामध्ये आता ठाकरेंनी या सगळ्यामध्ये एंट्री घेणं, एक नवा ट्विस्ट या निवडणुकीमध्ये आणणं, या सगळ्याकडे नेमकं कसं पाहायचं आशिष सर?
अ, गुरुप्रसाद, खरं तर ठाकरे मैदानात आले ते यासाठी की तांबेंचं जे बंड आहे ना ते केवळ काँग्रेसमधलं बंड नाहीये. तांबेंचं जे बंड आहे ते महाविकास आघाडीला खिळखिळं करणे, पुन्हा महाविकास आघाडी उभी राहू नये यासाठी झालेलं बंड आहे. यावरती rashtrawadi काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेचा ठाकरे गट यांच्यामध्ये एकमत आहे. तसे संकेत हे काल अजित पवारांनी वक्तव्य करून दिलं होते की आपण बाळासाहेब थोरातांना ही बाब लक्षात आणून दिली की सत्यजित तांबेंचं काही खरं दिसत नाहीये, लक्ष ठेवा. आणि आता जी माहिती पुढे येते ती अशी आहे गुरु, the breaking news is की नाशिकची जी जागा आहे ती शिवसेनेनं घेतली आहे. म्हणजे पाच जागांसाठी जी विधान परिषद निवडणूक होते आहे त्यामध्ये तीन जागा पदवीधर मतदारसंघाच्या आहेत आणि दोन शिक्षक मतदारसंघाच्या आहेत. तर आधी शिवसेनेच्या ठाकरे गटानं कोल्हापूर सॉरी नागपूरच्या जागेवरती आपला उमेदवार उभा केला गंगाधर नाकाडे.
आणि जेव्हा हे बघितलं की नाशिक मतदारसंघामध्ये काँग्रेसचा एबी फॉर्म आलेला नाहीये, भाजपचाही एबी फॉर्म आलेला नाहीये आणि काँग्रेसनी आपला कोणताच उमेदवार तिथं उभा करता येण्याच्या पोझिशनमध्ये येऊ नये यासाठी सुधीर तांबे असतील, satyajeet tambe असतील यांनी शेवटपर्यंत काँग्रेसला झुलवलं किंवा अंधारात ठेवलं, दिशाभूल केली आणि ऐन वेळी सत्यजित तांबेंनी अपक्ष म्हणून अर्ज भरला आणि एक अर्ज ते सांगतायत की आपण काँग्रेस म्हणून भरला, पण तो एबी फॉर्म नसल्यामुळे काँग्रेसचा त्याला काही अर्थ नाही, ते अपक्ष उमेदवार आहेत. satyajeet tambe यांनी जेव्हा अर्ज भरला गुरु, तेव्हा बाळासाहेब थोरात यांची कन्या जयश्री थोरात ह्या सुद्धा तिथं उपस्थित होत्या. त्यांना सुद्धा कल्पना नव्हती बाहेर आल्यावरही की सत्यजित तांबेंनी अर्ज भरलाय सुधीर तांबेंऐवजी. त्यांनाही असं वाटत होतं की सुधीर तांबेंनीच अर्ज भरलेला आहे. जेव्हा प्रसारमाध्यमांमध्ये हे दोघेही बोलायला लागले तेव्हा जयश्री थोरात यांच्या हे लक्षात आलं की अरे आपण ज्यांच्यासोबत फॉर्म भरायला गेलो नातेवाईक म्हणून आणि सुधीर तांबे अर्ज भरतायत हे आपली अशी समज झाली, इथे तर अर्ज सत्यजित तांबेंनी भरलाय, त्यांनाही तो धक्का होता.
हम्म.
तर आता ही बाब उघड झालेली आहे की satyajeet tambe असतील किंवा सुधीर तांबेंनी एबी फॉर्म न भरणे, कारण त्यांच्या नावाची घोषणा झाली होती, त्यांना उमेदवारी दिली होती. काँग्रेसमधल्या काही नेत्यांशी माझं बोलणं झालेलं आहे काल आणि आज, त्या नेत्यांनी असं सांगितलं की सुधीर तांबेंनी कधीही असं सांगितलं नाही. जेव्हा त्यांच्या नावाची घोषणा झाली, त्यांच्या नावाची ऑर्डर मुकुल वासनिकांनी काढली, त्यांच्या नावाची घोषणा खुद्द मल्लिकार्जुन खरगेंनी केली, त्यानंतर जवळपास चार ते पाच तास होते त्यांच्याकडे. त्यांनी हे सांगायला हवं होतं की ते अर्ज भरत नाहीयेत, एबी फॉर्म त्यांच्याकडे आहे, त्यांच्या नावाने निघालेला आहे आणि ते अर्ज भरत नाहीयेत. याविषयी सुधीर तांबेंनी पक्षाला कळवलेलं नाही, बाळासाहेब थोरातांना कळवलेलं नाही, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनाही कळवलं नाही. ह्या सगळ्यांचा असा समज झाला की सुधीर तांबे हे जरी सत्यजित तांबेंचा दबाव असेल तरी शेवटी घरातली बाब घरात राहील आणि सुधीर तांबे हे उमेदवारी अर्ज भरतील. जो एबी फॉर्म काँग्रेसचा होता तो सुधीर तांबेंचा होता. पण वेळेवर असं झालं तिथे की सत्यजित तांबेंनी सांगितलं की माझ्याकडं भाजपचा एबी फॉर्म आहे, कारण भाजपनं सत्यजित तांबेंसाठी एबी फॉर्म पाठवलेला होता अशी माहिती पुढे येते आहे. आणि जर का तुम्ही काँग्रेसचा एबी फॉर्म भरला सुधीर तांबेंनी तर आपण तुमच्या विरोधात भाजपचा एबी फॉर्म भरू.
असा इशारा दिल्यानंतर मग बापाचं मन कळवळलं आणि त्यांनी शेवटी मुलासाठी माघार घेतली असं सांगण्यात येत आहे. पण काँग्रेसचे नेते आता असं सांगतायत की केवळ सत्यजित तांबेच फितूर झाले नाहीत, तर सोबत सुधीर तांबे सुद्धा झाले. सुधीर तांबे यांना ही निवडणूक लढवायच्या ऐवजी सत्यजित तांबेंनी लढवावी हीच इच्छा त्यांची होती, त्यांचे प्रयत्न तसे होते, पण पक्षाचा विचार काही होता. satyajeet tambe हे भाजपच्या संपर्कात आहे याची सुद्धा बाळासाहेब थोरात आणि काही काँग्रेसच्या नेत्यांना, खुद्द अजित पवारांना कल्पना आली होती आणि म्हणून मग सत्यजित तांबेंऐवजी सुधीर तांबेंनीच अर्ज भरावा, कारण उद्या काँग्रेसचा एबी फॉर्म घेऊन तो जर का उद्या रिजेक्ट झाला आणि पुन्हा दुसरा अपक्ष आमदार म्हणून मी अर्ज भरलाय आणि तो